आंघोळ झालेली आहे. इकडे मस्त आमच्या अशा आंघोळ म्हणजे हातपाय धुतलेले आहेत आम्ही आणि बाकी सगळी मंडळी गेलेत आतमध्ये.
हा बाय बुचरत उतरा लावून बाय, कारण की या नाही तिथे शिंचो बांधायला आता गजरा अनु टाईट अनु.
हाय फ्रेंड, नमस्कार. कशा सगळे मजेत ना? तर सर्वांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही इथे मस्तपैकी वारकरी वेशभूषेमध्ये बघू शकता तुम्ही, इकडे इकडे सगळेजण लाल व्हाईट लाल व्हाईट झालेले आहेत. आणि आता जाऊन बघूया आपण काय काय चालू आहे ते पंढरपुरामध्ये, ते सगळं दाखवू आम्ही. तोपर्यंत अपडेट राहा.
हा, जोडा जोडा.
आता असं तुम्ही दोघं जण जा.
पाणी नाही, सगळं जागा नाही, सगळं नाही, तर लई काय काय नाही, सगळं तरी माणसाने म्हणतात. हा?
अशा प्रकारे आमचं मस्त की फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत एमर्जन्सी सेवा आधार हॉस्पिटलमध्ये. डॉक्टर जाधव, धीरज जाधव यांचं हॉस्पिटल आहे. तर कशासाठी आलं तुम्हाला? अशा प्रकारे हर्षदची तब्येत बिघडलेली आहे. जास्त उपास चढला वाटतं ना?
असेच काय होत तुला? झोपले, आराम नाही भेटला दुपारी म्हणून तो इथे सलाईन लावायला आले. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर अशा प्रकारे आता आम्ही पुन्हा रेडी झालेलो आहोत.
ए
कालचा ब्लॉग कंटिन्यू करायला भेटला नाही कारण की तुम्ही बघितलं हर्षदला सलाईन लावलेली होती. त्याच्यानंतर आम्ही सगळेजण बिझी झालो आणि आता आम्ही आज बारस सोडायला जात आहोत तयारी करून. तर चला, अशा प्रकारे दोन चेटकिनी आलेल्या आहेत आणि त्या ही ही करून हसतायत. तुम्हाला दाखवते मी, एक कोल्याची एक तलोजाची. हा हा चला, तर अशा प्रकारे मस्त आम्ही रेडी होऊन चाललेलो आहोत बारस सोडण्यासाठी अं, सद्भवन भवन
सद्भावना
फक्त जेवायला चाललं, दुसरा काही नाही. सगळं झालंय कीर्तन बिर्तन.
हा चला, तर मस्तपैकी शिरा आणि डाळ डाळ भात आणि चटणी घेऊन आपण करूया उपवास सोडूया इकडे. चला चला, आता मस्तपैकी आम्ही इकडे बघू शकता बॅगा वगैरे घेऊन निघालेलो आहे. आणि अशा प्रकारे पूर्वावरती धार पडलेली आहे. कसं वाटलं पूर्वा? मस्त वाटलं? हा, चला
महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. अशा प्रकारे आम्ही लगेच निघालेलो आहोत. आताच थोड्या वेळापूर्वी आम्ही जेवलोय आणि तुम्ही बघू शकताय बघा पुन्हा यांचं नाटक चालू झालेत. अर्ध्या तासाला भूक लागते, अशा या दोन आम्ही आणल्यात.
काय म्हशी काय दोन आणलं सांग.
तू बोललीस काहीच नाही, मी काहीच बोलत नव्हतो, तुम्ही
मिरची मिरची
असं मस्त तिथं बसलो आम्ही. युवाश घेतोय मजा. अरे वा, छान वाटले.
रुपये घेतलं म्हणजे त्याचा काय चार्ज घेतलाय ना मग आम्हाला नाही का?
काय
दोन लहान पोरी
चॉकलेट
बर
तिथे उतरल्या लोक खालती गेले.
मस्त वाटत ना.
समुद्र हा
मस्तपैकी बोगदा. आणि आता इकडे आमच्या युवांशी पकड होतीस. गरम व्हायला लागले ना. अशा प्रकारे बोगदा आलेला आहे इकडे.
मारा मारा जोर द्या.
ए, बस.
मम्मी दिली ताई, मम्मी दिली चिनू.
आई चिनू, तुझ्या हाताला लागतं चिनू.
ए, चिवडाकडे भांड आज प्रकारे भांडणं झाली, भांडणं झाली. त्याला त्याला सोडवा सोडवा आता, बस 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 बस.
धरा धर धरा धर धरा धर वरत.
मेंटल.
कोण
पूर्वा.
मेंटल केस उडतं का चिनू?
जाऊ दे, बोगदा संपलेला आहे. आणि अशा प्रकारे हर्षद आणि मी वाचलेलो आहोत. कारण आम्ही आता आलेलो आहोत तलोजावरती आणि आता इकडं बाकी सुद्धा दिसतं का?
मी दिसलच ना कुठं बारीक आहो.
हा, ते तर झालं असं. आता हिला बाय बाय करूया आपण आणि मग आपण पुढे निघूया.
काय करू, घ्याव पुढं?
ए बाय बाय, टाटा चिनो, बाय.
बाय. बाय बाय.
अरे जाना, सिग्नल नसेल गेलं तर.